Hello, so video start करूयात. Okay, fantastic. So माझं नाव आकाश आणि स्वागत करतो मी तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण शेअर मार्केटबद्दल बोललो होतो, बरोबर? शेअर शेअर मार्केट म्हणा अथवा इक्विटी मार्केटबद्दल आपण बोललो होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली स्टोरी थोडीशी पुढे घेऊन जाऊया. कशी बघा, शेअर मार्केटच्या व्यतिरिक्त मी थोडंसं तुम्हाला डेट मार्केट पण एक्सप्लेन केलं होतं, बरोबर? हां, याच्यासाठी मी जे एक्झाम्पल दिलं होतं तुम्हाला की तुम्हाला एकदम गव्हर्नमेंटकडनं दहा करोड रुपयांची ऑर्डर येते, तुमच्याकडे एवढे पैसे नसतात आणि पाच करोड रुपये तुम्ही उचलण्यासाठी मार्केटमध्ये जातात. तुम्हाला एक पहिला तुमचा मित्र म्हणतो की ठीक आहे, तो पाच करोड रुपये तुम्हाला देईल, त्या बदल्यात तो तुम्हाला काय करणार होता, टेन पर्सेंट पर ॲनम प्रमाणे इंटरेस्ट चार्ज करणार होता अथवा ट्वेल्व पर्सेंट जे काही होतं ते. आणि दुसरा मित्र तुम्हाला भेटतो, तो काय म्हणतो, पाच करोड रुपये तोही देतो तुम्हाला, परंतु त्याच्या बदल्यात तो काय मागतो, तुमच्याकडनं फिफ्टी पर्सेंट पार्टनरशिप मागतो. याच्यावरनं आपण तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं होतं की या मार्केटला आपण इक्विटी मार्केट म्हणतो आणि या मार्केटला डेट मार्केट म्हणतो. पुढे आपण एक एक्झाम्पल पाहिलं, एक कंपनी असते, त्यांची एकूण पंचवीसशे करोड रुपयांची रिक्वायरमेंट असते आणि या पंचवीसशे करोड रुपये रेस करण्यासाठी ते काय करतात, पंचवीस करोड शेअर बनवतात, पंचवीस करोड शेअर्स बनवतात. एका शेअरची किंमत किती असते त्यांची, शंभर रुपये. एका शेअरची किंमत असते शंभर रुपये आणि अशा पद्धतीने त्यांची ती टोटल जी रिक्वायरमेंट असते पंचवीसशे करोडची ती फुलफिल करतात. आता बघा, समजा कंपनीने हेच पंचवीसशे करोड रुपये डेट मार्केटमध्ये रेस केले असते तर कंपनीने त्याच्यावरती काहीतरी व्याज दिलं असतं, काहीतरी इंटरेस्ट दिला असता. म्हणजेच काय, जे कोणी व्याज देणारे लोक आहेत त्यांना त्यांना याच्यामध्ये काय इंटरेस्टच्या स्वरूपात फायदा मिळतोय. परंतु समजा तुम्ही कंपनीचा एक शेअर विकत घेऊन ठेवलेला आहे शंभर रुपयाला फॉर एक्झाम्पल, तुमचा फायदा काय याच्यामध्ये? तर मित्रांनो, सिन्स तुम्ही तुमच्याकडे कंपनीचा एक शेअर आहे, याचा अर्थ कंपनीच्या एका शेअरचे अथवा कंपनीच्या एका भागाचे तुम्ही बेसिकली ओनर आहात. ठीक आहे, एका भागाचे तुम्ही काय आहात, ओनर आहात. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या बिझनेसचे ओनर असतात तर त्या बिझनेसमध्ये येणारा जो प्रॉफिट असतो हा तुमच्यामध्ये वाटला जातो. तुमच्यामध्ये म्हणजेच काय, ओनर्समध्ये वाटला जातो. तुमच्याकडे जर का एक शेअर असेल तर एका शेअरच्या करस्पॉन्डिंग किंवा एका शेअरला प्रपोर्शनेट जेवढा प्रॉफिट असेल तेवढा प्रॉफिट तुम्हाला मिळेल. उदाहरणाच्या सहाय्याने समजून घेऊया. समजा आपण जे मागे एक्झाम्पल पाहिलं, कंपनीला पंचवीसशे करोड रुपयाची रिक्वायरमेंट होती, कंपनीने पंचवीस करोड शेअर बनवले, एका शेअरची किंमत ठेवली शंभर रुपये. आता समजा हे पंचवीसशे करोड रुपयांवरती कंपनीने समजा टोटल पाचशे करोड रुपयांचा प्रॉफिट कमवला, बरोबर. समजा कंपनीने पाचशे करोड रुपयांचा प्रॉफिट कमवला. आता काय होतंय बघा, हा जो पाचशे करोड रुपयांचा प्रॉफिट आहे हा काय पंचवीस करोड शेअर्स जे आहेत त्यांच्यामध्ये वाटला जाईल. म्हणजेच काय बघा, हे पाचशे करोड पाचशे करोड रुपयांचा प्रॉफिट डिवायडेड बाय एकूण किती शेअर्स आहेत, ट्वेंटी फाईव्ह क्रोर शेअर्स आहेत. क्रोर्स क्रोर्स कॅन्सल झालं, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन पन्नास आणि हा शून्य, म्हणजेच काय मिळालं, पाचशे करोड शेअर्स तुमचे आहेत. म्हणजेच काय मिळालं, रुपीज ट्वेंटी पर शेअर एवढा प्रॉफिट मिळाला. तुमच्याकडे जर का एक शेअर असेल तर या पाचशे करोडच्या प्रॉफिटमधले रुपीज वीस तुमचे असतील. तुमच्याकडे जर का दोन शेअर्स असतील तर तुमचा प्रॉफिट एकूण किती झाला, चाळीस रुपये. तुमच्याकडे जर का अशा पद्धतीने दहा शेअर्स असतील तर तुमचा प्रॉफिट किती झाला, दोनशे रुपये. येत आहे लक्षात? सो जे शेअर होल्डर्स असतात त्यांना प्रॉफिट शेअरिंगमध्ये हिस्सा मिळतो. तर जे डेट होल्डर्स असतात, राईट, जे डेट होल्डर्स असतात त्यांना इंटरेस्टच्या स्वरूपामध्ये पैसा मिळतो. सो क्लिअर इथपर्यंत? ओके. आता आपल्या स्टोरीला आपण अजून थोडंसं पुढे घेऊन जाऊयात. असं कन्सिडर करा तुमच्याकडे कंपनीचा एक शेअर आहे, बरोबर आहे, आणि तुम्ही दोन चार पाच वर्षांपर्यंत हा शेअर तुमच्याकडे ठेवला आणि हा जो काही प्रॉफिट होता त्या प्रॉफिटचा पण तुम्ही आनंद घेतला. आता दोन चार पाच वर्षानंतर समजा तुम्हाला असं वाटतंय की हा शेअर मला नकोय, जे शंभर रुपये मी शेअरमध्ये लावले होते ते माझे माझे शंभर रुपये मला परत हवेत. मग हे शंभर रुपये परत घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हा जो तुमचा एक शेअर आहे हा शेअर तुम्हाला विकावा लागेल. म्हणजेच तुम्ही काय बनून जाणार, seller. That means you are a seller. अशाच पद्धतीने कदाचित मार्केटमध्ये एखादा माणूस असा असू शकतो ज्याला या कंपनीचा शेअर विकत घ्यायचा असेल, म्हणजेच तो काय असणार आहे, त्या कंपनीच्या शेअरचा बायर असणार आहे. परंतु प्रॉब्लेम असा आहे की सेलरला माहित नाही बायर कोण आहे आणि बायरला माहित नाही आहे सेलर कोण आहे. मग या प्रकारचा ड्रॉबॅक दूर करण्यासाठी गव्हर्नमेंटने मित्रांनो काय केलं, गव्हर्नमेंटने एक एक्सचेंजेसची स्थापना करायला सुरुवात केली. गव्हर्नमेंटने काय केलं, एक्सचेंजेसची स्थापना करायला सुरुवात केली. आता एक्सचेंजेस म्हणजे काय, बेसिकली एक्सचेंज म्हणजे एक असा प्लॅटफॉर्म असतो त्याच्यावरती बायर्स आणि सेलर्स जातात आणि आपापली रिक्वायरमेंट सांगतात. फॉर एक्झाम्पल, ज्या वेळेला तुम्हाला या कंपनीचा एक शेअर विकायचा असेल तर तुम्ही काय करणार, एक्सचेंजकडे जाणार आणि एक्सचेंजला सांगणार की मला हा एक शेअर विकायचा आहे. अशाच पद्धतीने बायर पण काय करेल, एक्सचेंजकडे येईल आणि एक्सचेंजला सांगेल की मला एक शेअर विकत घ्यायचा आहे. आणि ह्या दोघं गोष्टी मॅच झाल्या की एक्सचेंज काय करेल, ही ऑर्डर एक्झिक्यूट करेल, ही ऑर्डर एक्झिक्यूट करेल. म्हणजेच काय होत आहे, सेलरला त्याचे शेअर विकण्यासाठी बायर शोधायची गरज नाही आहे आणि बायरला शेअर्स विकत घेण्यासाठी सेलर शोधायची गरज नाही आहे. दोघं सिम्पली एक्सचेंजेसकडे जातील, आपले रिक्वायरमेंट सांगतील, रिक्वायरमेंट्स मॅच झाल्या की त्यांचं ट्रान्झॅक्शन घडून येईल.
अशा पद्धतीने एक्सचेंजचं काम असतं मित्रांनो. पूर्ण देशभरामध्ये जर का तुम्ही पाहिले तर खूप सारे एक्सचेंजेस आहेत, पण सगळ्यात फेमस दोन एक्सचेंजेस आहेत आपल्याकडे. त्यातलं पहिलं म्हणजे एन एस ई आणि दुसरं म्हणजे B S E. N S E म्हणजे तुमचं नॅशनल stock exchange, ठीक आहे. एन एस ई म्हणजे तुमचं नॅशनल stock exchange आणि बी एस ई म्हणजे तुमचं Bombay stock exchange. B S E म्हणजे तुमचं bombay stock exchange. हे bombay stock exchange आहे मित्रांनो, हे भारतातलं सगळ्यात जुनं stock exchange stock exchange आहे आणि I think अठराशे पंच्याहत्तरमध्ये त्याची एस्टॅब्लिशमेंट झाली होती, ठीक आहे. परंतु हर्षद मेहता स्कॅम म्हणून तुम्हाला माहिती असेल, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जेव्हा हर्षद मेहता स्कॅम एक्सपोज झाला तर त्यावेळेला जेव्हा हर्षद मेहता स्कॅम एक्सपोज झाला, ठीक आहे, त्यावेळेला गव्हर्नमेंटला बऱ्याचशा त्रुटी आढळून आल्या बी एस ई मध्ये आणि म्हणून नवीन एक्सचेंज म्हणजेच एन एस ई ची स्थापना केली गेली होती. आजच्या दिवसाला जर का तुम्ही पाहिलं तर एन एस ई वरती एकूण पंचवीसशे पेक्षा अधिक कंपन्या लिस्टेड आहेत, तर याच बी एस ई वरती पंचावन्नशे पेक्षा अधिक कंपन्या लिस्टेड आहेत. हा, आता बघा, हा लिस्टेड जे म्हणतोय मी याचा अर्थ काय, लिस्टेड अथवा लिस्टिंग हा तो कन्सेप्ट आहे, ठीक आहे. लिस्टेड अथवा लिस्टिंग हा तो कन्सेप्ट आहे. आता लिस्टेड अथवा लिस्टिंग म्हणजे काय बघा, मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जर का हा या ज्या कंपनीचा तुम्ही एक शेअर विकत घेतला होता तो जर का विकायचा असेल तर तुम्हाला एक्सचेंजवरती जाऊन सांगावं लागेल, बरोबर. अशाच पद्धतीने बायरला पण एक्सचेंजवरती जाऊन सांगावं लागेल. परंतु एक्सचेंजवरती मित्रांनो अशाच कंपनींच्या शेअर्सची देवाणघेवाण होते ज्या कंपनीज एक्सचेंजवरती लिस्टेड आहेत. फॉर एक्झाम्पल, समजा एखादी कंपनी असेल एबीसी लिमिटेड, पुन्हा कुठली तरी कंपनी पकडून चला, बरोबर. हे एबीसी लिमिटेड जर का समजा एन एस ई वरती लिस्टेड नसेल तर एबीसी लिमिटेडचे शेअर्स तुम्ही एन एस ई वरती खरेदी अथवा विक्री करू शकत नाहीत, करेक्ट. मग असं असू शकतं एखादी company A B C limited N S E वरती लिस्टेड आहे परंतु बी एस ई वरती लिस्टेड नाही आहे. जर का ती एन एस ई वरती लिस्टेड असेल तर तुम्हाला फक्त एन एस ई वरतीच त्याचे शेअर्स विकत घेता येतील अथवा विकता येतील, करेक्ट. बी एस ई वरती तुम्ही ती गोष्ट करू शकत नाहीत. आलं लक्षात मित्रांनो? सो हा होता आजचा व्हिडिओ ज्याच्यामध्ये मित्रांनो आपण एक्सचेंज काय असतं हे समजलं. याच्याशिवाय अजून लिस्टिंग किंवा लिस्टेड अनलिस्टेड काय असतं हा कन्सेप्ट समजून घेतला. I hope तुम्हाला व्हिडिओ पाहण्यामध्ये आणि व्हिडिओ समजून घेण्यामध्ये मजा आली असेल. जर का तुम्हाला व्हिडिओ पाहिला अथवा व्हिडिओ समजून घेण्यामध्ये मजा आली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीचे कॉन्टेंट अजून जाणून घेण्यासाठी बेल आयकनही दाबा. So this is Akash Magare guys, signing off. See you in the next video. Thank you very much.